नमस्कार, आपण पाहतात SakshamMaharashtra न्यूज चॅनल. भिगवण शेटफळगडे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार कोमल बंडगर आणि भिगवण पंचायत समिती गणाच्या उमेदवार प्राजक्ता वाघ यांनी मदनवाडी गावात घरोघरी जाऊन प्रचार केला. यावेळी मदनवाडीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सबका साथ सबका विकास हा नारा बुलंद केला. भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुक्याने सामान्यातील सामान्य कार्यकर्त्यांना संधी देत लोकशाहीचा खरा सन्मान केल्याची भावना गावागावात व्यक्त होत आहे. गरिबाच्या दारात न्याय आधी मिळतो, मोठेच्या दारात गेटवर उभा राहून वाट पाहावी लागते. म्हणूनच आता मतदार आपल्याच मधीलच उमेदवारांच्या पाठीशी ठाम उभे राहताना दिसत आहेत. इतर पक्षांप्रमाणे घराणेशाही नाही, तर कार्यकर्त्यांचा सन्मान हीच भाजपची खरी ओळख ठरत आहे. यावेळी दोन्ही उमेदवारांनी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं. गोरगरीब कष्टकरी जनतेच्या सेवेसाठी एक संधी द्या, नव्या चेहऱ्यांना काम करण्याची संधी द्या, अशी भावनिक साथ त्यांनी मतदारांना घातली. सक्षम महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.